विंचूर बनले आहे रेशन माफियानंतर अवैध मुरूम माफियांचे केंद्र. सुभाषनगरच्या गट नंबर 125 मधून मोठ्या प्रमाणात अवैध मुरुमाचे उत्खनन सुरूच. महसूल यंत्रणा हप्ते खाऊन गप्प की खरंच यांना याबाबत काहीच माहिती नाही? तहसीलदारांना निवेदन देऊनही मुरूम माफियांची उत्खनन रात्री सुरूच. निफाड तहसीलदार हे अवैध मुरूम उत्खनन थांबवण्याचे धाडस दाखवतील का? रेशनचे लाभार्थ्यांना दिलेले धान्य छोट्या छोट्या व्यापाऱ्यांकडून विंचूरला मोठ्या व्यापाऱ्याकडे संकलन करून थेट गुजरात, मध्य प्रदेशमध्ये पाठवून रेशन धान्याचा काळाबाजार करणारे केंद्र म्हणून काही वर्षांपासून विंचूरची ओळख निर्माण होत आहे. त्यात भर म्हणून या परिसरात काही अवैध मुरूम उत्खनन करणारे मुरूम माफियाही राजकीय अन आर्थिक पाठिंब्यावर मुरूम उत्खननाचा अक्षरशः हैदोस घातला आहे. गेल्या अनेक वर्षांपासून हे मुरूम माफिया राजकीय आश्रयाने अन लक्ष्मीची जागोजागी वेळोवेळी उधळण करत महसूल विभागाच्या नाकावर टिच्चून बेकायदेशीरपणे हजारो ब्रास मुरुमाचे उत्खनन राजरोसपणे करीत आहे. सुभाषनगर येथील गट नंबर 125मध्ये हे मुरूम माफिया रात्रीस JCB पोकलँडच्या साहाय्याने मोठ्या डंपरमधून मुरुमाची वाहतूक करतात. सुभाषनगर ग्रामपंचायतीने अनेक वेळा तहसीलदार, प्रांत, मंडल अधिकारी, तलाठी यांना लेखी पत्र दिले, ठराव दिले आहे की हे उत्खनन थांबविण्यात यावे. पण सुस्त महसूल यंत्रणा येथील अवैध उत्खनन थांबवण्यासाठी कुचकामी ठरत आहे. या महसूल यंत्रणेतील अधिकाऱ्यांना मुरूम माफिया लाखोंचे हप्ते यांच्या तोंडावर फेकत आहेत का? या मिळणाऱ्या हप्त्यांमुळे हे अधिकारी दाबले आहेत का, असा प्रश्न उपस्थित होतो. गावातील ग्रामस्थांच्या तक्रारीनंतरही महसूल यंत्रणा काहीच ठोस कारवाई करणार नसल्याने शासकीय मालमत्तेतून शासनाचा करोडो रुपयांचा महसूल देखील बुडला जात आहे. या अवैध मुरूम उत्खनन प्रकरणी निफाड तहसीलदार, प्रांत यांनी गांभीर्याने लक्ष घालून रात्रीच्या वेळी पण पोलीस बंदोबस्तात थेट मुरूम माफियांच्या मुसक्या आवळून कारवाई करावी अशी मागणी होत आहे.